ज्या अखिल ब्रह्मांड नायकाच्या लीलेने या जगाची यच्चयावत कार्ये घडतात, ज्यांच्या कृपेने या अनिवार्य मायामोहाचे निरसन करता येते व अल्पशक्ती जीवांना परमपद प्राप्त करून घेता यावे म्हणून जो त्यास बुद्धिसामर्थ्य देतो, त्या परमकारुणिक श्री संत सद्गुरुदेव अवतार बाळूमामा यांच्या प्रेरणेने बाळूमामांच्या पारायणाचा हा पुढचा भाग.
श्री सद्गुरू बाळूमामांना ठार मारण्याचा अयशस्वी प्रयत्न. सुमारे चारशे बकरी घेऊन बाळूमामांचा तळ ठीक पुल्ली भागात होता. स्वतः मामा मेंढरे घेऊन चारण्यास जात असत. त्या भागातील दोन दरोडेखोरांनी निरीक्षण केले की या धनगरांच्या सोबत कोणी गडी नाहीत, हा एकटाच आहे. याला ठार मारल्यास सर्व मेंढ्या आपल्याला आयत्याच मिळतील. आपले कार्य साधण्यासाठी योग्य संधी ते शोधू लागले. ते बाळूमामांच्या मागावर सततच राहिले. एका डोंगराच्या पायथ्याला मेंढ्या पाहत मामा बसले होते. डोंगरावरील बाजूस त्यांचे लक्ष नव्हते. मामा बसलेल्या वरील बाजूस एक मोठा दगड होता आणि तो दगड वरून ढकलला तर मामा चेंगरून मरतील असा त्यांनी विचार केला. तो दगड खाली ढकलून दिला. तो चेंडूसारखा गोल दगड वाढत्या वेगाने घसरू लागला. पण सुदैवाने काही अंतर आल्यावर त्या दगडाचे अकस्मात दोन तुकडे झाले. बाळूमामांच्या उजव्या बाजूस एक तुकडा गेला आणि डाव्या बाजूला दुसरा तुकडा गेला. मामा सुरक्षित राहिले ते पाहून दरेखोरांनी मात्र पलायन केले.